किती असावा यावर चर्चा झाली व प्रतिनिधी निवडून पाठविण्यात यावे यावे की मंडळाच्या शिफारसीने पाठविण्यात यावे यावर श्री अनिल गायधने यांनी मत मांडले. श्री एकनाथजी पेंढार यांनी मंडळाच्या सदस्यांना.
मधल्या काळामध्ये पंधरा वीस पंधरा वर्ष तरी त्या सं मंडळात केंद्रीय संस्थेचं काही खरं नव्हतं आणि ते एक एकदमच ती बेडवर होती अशा परिस्थितीमध्ये होती ती. ठीक आहे, आजची चांगली स्थिती आहे आणि आम्ही आता केंद्रीय संस्थेच्या वतीनं जी संशोधन समिती आहे तिचे आम्ही बावीस म्हणजे आजचं हा एकविसावा आपलं हे बैठक आहे आणि त्या मंडळाला आम्ही बावीस मंडळांना भेटी दिल्या याच्यापूर्वी.
मंडळ.
आता फक्त आमच्याकडे मध्य प्रदेशातले भोपाळ, इंदोर, तुमचं मौदा, तुमचं आरमोरी आणि ब्रह्मपुरी हेच फक्त मंडळ राहिलेले आहे. आणि ते मंडळ आता ठीक आहे, म्हणजे सगळ्या मंडळांना आता इतक्या याच्यामध्ये अवधीमध्ये ते करणं शक्य नाही आहे. म्हणून आता फायनल टच म्हणून आता हे मुंबई मंडळाची भेट आहे आणि इथे जी ओरिजिनेशन इथूनच आहे केंद्रीय संस्थेचं, त्याच्यामुळे आपल्याला या घडीला जी घटनेच्या संदर्भात आपण जे काही तरतुदी आहे त्याच्यामध्ये काही बदल करणार आहे त्या संदर्भात आपल्याला एकदा फायनल चर्चा करायची आहे आणि तुमच्याकडून जास्त अपेक्षा मुंबई मंडळाकडून. उद्या आम्ही पुण्याला, परवा औरंगाबादला आहे, त्यांची आम्ही विचार जाणून घेऊ आणि आपल्याला सर्व बावीस मंडळाचं आम्ही व्हिजिट केल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आम्हाला काय काय त्याच्यामध्ये पाहिजे, लोकांच्या काय अपेक्षा आहे त्या बाबतीत आम्हाला बरंच काही मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि आम्ही ते नोंद करून घेतलेली आहे. आणि ते नोंद आता सगळी आपली जी समिती एकदा बैठक घेऊन त्या सगळ्या गोष्टीवर विचार करून ती एकदा ती फायनल हे करणार आहे, म्हणजे घटना त्याचा मसुदा तयार करणार. तो मसुदा तयार झाल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे अध्यक्षांकडे आम्ही त्यांना सादर करू. त्याच्यावर ते त्यांची जी कार्यकारिणी सभा आहे त्याच्यामध्ये त्या मसुद्यावर विचार विमर्श होईल आणि नंतर आमसभेमध्ये ते पारित करण्यात येईल. आता या सगळ्या गोष्टी होणारच आहे आपल्या याच्यामध्ये, तरी पण आपल्याला एक अपेक्षा आहे की आपला आपण इतकी मेहनत घेतलेली आहे, सहा महिन्यापासून आम्ही प्रत्येक मंडळाला भेटी देतो आहे, त्यांचे विचार जाणून घेतो आहे. आता मंडळामध्ये प्रत्येक मंडळामध्ये एक स्फूर्ती निर्माण झालेली आहे. तर हा आपला टेम्पो आहे, आपल्याला सतत टिकवायचा आहे आणि तो टिकवण्याकरता आपली ते घटनाही तशीच पाहिजे आहे ना, त्या दृष्टीने आपल्याला ती त्यांना पूरक पाहिजे आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करता येतील आणि हा एक इतिहास व्हायला पाहिजे आपल्या भावने बावणे कुणबी समाजाचा की आपण एक चांगला एक एक असं चित्र निर्माण करायचं आपल्या समाजाचं की आपल्याला कुठे कुठलीही कमतरता भासायला नको, आर्थिक कमतरता भासायला नको, मनुष्यबळाची कमतरता भासायला नको. या दृष्टिकोनातून आपल्याला त्या सगळ्या तरतुदी करून ठेवायच्या आहे आणि आपल्याला पुढे जायचं आहे. तर या संदर्भामध्ये मी आपल्याला काही हे दिलेलं आहे. आता आजच्या सब्जेक्टप्रमाणे आपल्याला काय की अहवाल वाचन, मागच्या याच्यामध्ये आम्ही आपण भंडाऱ्याला वगैरे गेलो.